वाशिम येथे विभाग ग्रंथालय संघाचे अधिवेशन. वाशिम, राजू पांढरे प्रतिनिधी. जिल्हा ग्रंथालय संघाच्या विद्यमाने वाशिम जिल्हा ग्रंथालय संघाचे एकविसावे जिल्हास्तरीय आणि अमरावती विभाग ग्रंथालय संघाचे चोवीसावे विभागस्तरीय वार्षिक अधिवेशन दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस शनिवारला जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आले असून या अधिवेशनाचे उद्घाटन माननीय आमदार ॲडव्होकेट किरणराव सरनाईक हे करणार असून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अमरावती विभाग ग्रंथालय संघाचे अध्यक्ष माननीय ग्रंथमित्र प्रभाकरराव घुगे राहणार असून प्रमुख अतिथी म्हणून माननीय सुनील हुसे ग्रंथालय सहाय्यक ग्रंथालय संचालक मराठवाडा विभाग छत्रपती संभाजीनगर, माननीय डॉक्टर राजेश पाटील ग्रंथ सहाय्यक ग्रंथालय संचालक अमरावती, डॉक्टर सूरज मडावी जिल्हा ग्रंथालय अधिकारी अमरावती, माननीय कविता महाजन जिल्हा ग्रंथालय अधिकारी यवतमाळ, माननीय बालाजी कातकडे जिल्हा ग्रंथालय अधिकारी वाशिम, माननीय अतुल पाटील वानखडे जिल्हा ग्रंथालय अधिकारी अकोला, प्रमुख अतिथी माननीय शामरावजी वाहुरवाघ अध्यक्ष अकोला जिल्हा ग्रंथालय संघ, माननीय समाधानजी इंगळे प्रमुख कार्यवाह अकोला जिल्हा ग्रंथालय संघ, माननीय चंद्रकांत चांगदे अध्यक्ष अमरावती जिल्हा सं ग्रंथालय संघ, माननीय श्री राम देशपांडे प्रमुख कार्यवाह अमरावती जिल्हा ग्रंथालय संघ, माननीय प्रमोद वानरे सदस्य राज्य ग्रंथालय संघ, माननीय डॉक्टर अशोक फुटाणे सदस्य राज्य ग्रंथालय संघ, माननीय मनोज रणखांब अध्यक्ष यवतमाळ जिल्हा ग्रंथालय संघ, माननीय प्रशांत पंचबाई प्रमुख कार्यवाह यवतमाळ जिल्हा ग्रंथालय संघ, प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय नेमिनाथ सातपुते बुलढाणा, प्राध्यापक किसनराव वाघ बुलढाणा, माननीय सुनील वायाळ बुलढाणा, माननीय डॉक्टर राजेंद्र गणगे बुलढाणा, प्राध्यापक कमलेश खिल्लारे बुलढाणा, माननीय पंजाबराव गायकवाड बुलढाणा, अनंत सातव बुलढाणा, माननीय रफिक कुरेशी बुलढाणा, विष्णू इंगळे बुलढाणा, प्रल्हाद इंगळे यवतमाळ इत्यादी मान्यवर उपस्थित राहणार असून या अधिवेशनाच्या दुसऱ्या सत्रामध्ये सार्वजनिक ग्रंथालय यांचे सर्वांगीण कामकाजाचे स्वरूप तपासणीबाबत अद्ययावत अभिलेख आणि ग्रंथालयाचे इतर समस्या यांसंदर्भी मार्गदर्शन मिळणार असून या दुसऱ्या सत्राच्या अधिवेशनामध्ये माननीय श्री गजानन कुरवाडे विभागीय ग्रंथालय निरीक्षक अमरावती, माननीय दीपक गेडाम जिल्हा ग्रंथालय निरीक्षक अमरावती, माननीय राजेश कोलते जिल्हा ग्रंथालय निरीक्षक अकोला, माननीय श्री नरेश काळे जिल्हा ग्रंथालय निरीक्षक वाशिम इत्यादी मान्यवर उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. या अधिवेशनाला उपस्थित राहणाऱ्या प्रत्येक ग्रंथालयाच्या दोन प्रतिनिधींचा प्रवास खर्च अनुदानास पात्र राहणार आहे. मात्र त्यापैकी एक ग्रंथालय सेवक असणे अनिवार्य आहे. त्याप्रमाणे प्रतिनिधी नोंदणी प्रतिव्यक्ती रुपये तीनशे प्रमाणे प्रतिनिधी नोंदणी असून प्रतिनिधी नोंदणी ही पदाधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी स्वतंत्रपणे करणे आवश्यक आहे. या अधिवेशनाकरिता उपस्थित राहून प्रतिनिधी नोंदणी करणाऱ्या ग्रंथालयाच्या पदाधिकाऱ्यांना रिपीट ग्रंथालयाच्या पदाधिकाऱ्यांना उपस्थिती प्रमाणपत्र, अधिवेशन फाईल आणि अधिवेशनाची पिशवी इत्यादी साहित्य मिळणार आहे. करिता अमरावती विभागातील अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील ग्रंथालयाचे पदाधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांना विनंती करण्यात येते की अधिवेशनाला जास्तीत जास्त बहुसंख्येनं हजर राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, असे आवाहन प्राध्यापक भाऊसाहेब काळे, स्वागताध्यक्ष तथा अध्यक्ष जिल्हा ग्रंथालय संघ वाशिम आणि डॉक्टर सीताराम नालेगावकर, स्वागताध्यक्ष तथा प्रमुख कार्यवाह अमरावती विभाग ग्रंथालय संघ यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे.